नमस्कार, मी लक्ष्मीकांत रुईकर, न्यूज अँड व्ह्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येनंतर गेल्या 50-55 दिवसामध्ये महाराष्ट्रात आणि विशेषतः बीड जिल्ह्यामध्ये जे काही चित्र पाहायला गेलं ते पाहिल्यानंतर असं वाटू लागलंय की कदाचित अंजली दमानिया यांना जज व्हायला पाहिजे होतं, मनोज जरांगे पाटील हे निष्णात असे सरकारी पक्षाची बाजू मांडणारे वकील हवे होते किंवा तेही जज असते तरी चाललं असतं आणि जितेंद्र आव्हाड यांच्यासारखा माणूस पब्लिक प्रॉसिक्युटर नक्कीच चांगला होऊ शकला असता. आम्ही असं जे म्हणतोय ना त्याचं कारणही तसंच आहे. चील उडी तो भैंस उडी या पद्धतीनं जी माहिती येईल ती कन्फर्म करायची नाही, ती कुणी दिली आहे, त्याचा हेतू काय, या कुठल्याही गोष्टी लक्षात न घेता अंजली दमानिया असतील, जितेंद्र आव्हाड असतील किंवा इतर लोक हे उचलली जीभ आणि लावली टाळाला अशा पद्धतीनं या प्रकरणामध्ये आरोप प्रत्यारोपाच्या फैरी झाडून सगळ्या लोकांचं लक्ष आपल्याकडं केंद्रित करून घेत आहेत. मीडिया आपल्या बाजूनं किंवा आपल्याला कसा दाखवेल यासाठी यांची ही धडपड सुरू आहे का अशी आता शंका येऊ लागली. म्हणजे वाल्मिक कराड याला काय तर म्हणे ICU मध्ये स्पेशल ट्रीटमेंट दिली गेली आणि त्याला स्पेशल ट्रीटमेंट देणारे डॉक्टर हे स्वर्गीय विमल मुंदडा ज्या भाजपच्या आमदार होत्या, मंत्री होत्या, त्यांचे OSD होते, त्यामुळं ते वाल्मिक कराडच्या फेवरमध्ये वागत आहेत. अंजली दमानिया यांनी हा आरोप करण्यापूर्वी एवढी तर माहिती घ्यायची ना की सध्याचे जे कोणी जिल्हा शल्य चिकित्सक आहेत किंवा ज्यांच्याकडे पदभार आहे त्यांचा आणि वाल्मिक कराडचा दुरान्वय तरी संबंध आहे का? ज्या अशोक थोरातांच्या नावानं त्यांनी एक मोठं 3 स्टार हॉटेल अंबाजोगाईत असल्याचं बिल फाडलं, त्या अशोक थोरात यांच्याकडे सध्या चार्ज आहे का, का ते सुट्टीवर गेले? त्यांचा आणि वाल्मिक कराड यांचा कितपत संबंध आहे? सध्याचे जे विद्यमान प्रभारी जिल्हा शल्य चिकित्सक आहेत डॉक्टर संजय राऊत यांची आणि वाल्मिक कराडची ओळख तरी आहे का? याची तरी खातरजमा करायची वा अंजली दमानिया यांनी. पण नाही, आम्ही मीडियामध्ये येण्यासाठी कुठलेही आरोप करायला तयार, थोडं खातरजमा करत जा. आता जितेंद्र आव्हाड यांनी असा आरोप केला की या वाल्मिक कराडच्या दिमतीला 7-7 पोलीस, 8-8 पोलीस आणि त्याला जेलमध्ये सुद्धा स्पेशल ट्रीटमेंट. आव्हाड साहेबांनी सुद्धा इथं जर का येऊन परिस्थिती पाहिली, एकतर ह्या हत्येच्या खटल्यानंतर किंवा हत्येच्या प्रकरणानंतर याबाबत मीडियामध्ये आणि राजकारणी मंडळीमध्ये जी काही एक अवेअरनेस आलेला आहे त्यामुळं कोण अशी रिस्क घेणार आहे? नवनीत कावत नावाचे नवे जे SP आहेत त्यांनी या ठिकाणी ICU मध्ये 7 ते 8 पोलिसांचा बंदोबस्त एवढ्यासाठी ठेवला होता की तिथं कुठलाही माणूस जो अननोन पर्सन आहे किंवा नोन पर्सन आहे जो वाल्मिक कराडच्या भेटीसाठी जाऊ शकतो, अशांना कुणालाही जाता येऊ नये यासाठी मज्जाव करण्यासाठी म्हणून तिथं पोलीस बंदोबस्त होता. बरं, त्या ज्या रूममध्ये वाल्मिक कराडला ठेवलेलं होतं त्या रूममध्ये 4 हाय डेफिनेशनचे CCTV कॅमेरे बसवले होते, ज्याच्यामध्ये टाचणी जरी पडली तरी आवाज हा SPच्या कानावर जाईल याची व्यवस्था केली होती. पण आव्हाडांनी देखील माहिती न घेताच गोळीबार केला. म्हणजे देशमुख हत्या प्रकरणामध्ये कुणी काहीही बोललं ना तर त्याची बातमी व्हायला लागली. तृप्ती देसाई असोत, अंजली दमानिया असोत, जितेंद्र आव्हाड असोत किंवा मनोज जरांगे पाटील असोत, यात सुरेश धस जे आहेत, आता लोक असं म्हणतील की तुम्ही सुरेश धसांचं नाव का घेत नाही, तर सुरेश धसांनी ज्या पद्धतीनं पुरावे देऊन ते मीडियासमोर बोलतायत ना, मग ते महादेव मुंडेंचं प्रकरण असेल, भोंडवेचं प्रकरण असेल किंवा सांगळेचं प्रकरण असेल, हे जे प्रकरण आहेत ना याचे पुरावे सादर करून ते मीडियासमोर बोलतायत. पण दमानियाबाई असतील किंवा आव्हाड असतील, जरांगे पाटलांनी तर थेट काय इशारा दिला की बघा जर का वाल्मिक कराड सुटला तर मुख्यमंत्र्याला गारद करू. अरे तो सुटणार कसा? बरं, मुख्यमंत्री काय त्याच्यासाठी स्पेशल ट्रीटमेंट द्यायला लागलाय का? मुख्यमंत्र्यांनी किंवा गृहमंत्र्यांनी किंवा कुठल्याही मंत्र्यांनी या प्रकरणामध्ये स्वतःहून कुणाला फोन केलाय का की त्याला स्पेशल ट्रीटमेंट द्या? कायद्यानुसार मोका लावलेला आहे, 302 लावलेला आहे, खंडणीचा FIR दाखल झालेला आहे, ॲट्रॉसिटीचा FIR दाखल झालेला आहे, त्यामध्ये जेवढी काही शिक्षा असेल तेवढी शिक्षा होणार आहे ना. का आता जरांगे पाटलांनी ऑर्डर दिली की म्हणून स्पेशल शिक्षा द्यायची असं तर काही नाहीये. पण जरांगे पाटलांचं सुद्धा कसं झालंय की त्यांच्यासमोर इलेक्ट्रॉनिक मीडियाने कुठलाही प्रश्न विचारला, अगदी ट्रम्प तात्यांनी जे काही निर्णय घेतले त्याबद्दल जरी विचारलं ना तर ते त्यावर बाईट द्यायला मागं पुढे पाहणार नाही. आपण जे बोलतोय त्याचा समाजमानावर किती दूरगामी परिणाम होणार आहे याचा विचार करून प्रत्येकाने बोललं पाहिजे. पण झालंय कसं की या प्रकरणाच्या माध्यमातून अनेकांना आपले अनेक जुने नवे हिशोब चुकते करायचे का काय अशी आता शंका येऊ लागली. म्हणजे देशमुख हत्या प्रकरणामध्ये पोलीस यंत्रणेने, CID असेल, SIT असेल, यांनी ज्या पद्धतीनं तपास केलाय किंवा आतापर्यंत ज्या काही गोष्टी बाहेर येत आहेत त्या गोष्टी बघितल्या तर अगदी स्पष्टपणे हे दिसतंय की यामध्ये कुठेही पार्सलिटी झालेली नाहीये, यामध्ये तपास हा योग्य दिशेनं ट्रॅकवर चाललाय. बरं, जे कुटुंबीय आहेत संतोष देशमुख यांचे ते सुद्धा समाधानी आहेत. ठीक आहे, त्यांच्या भावाने जर का कुठली शंका उपस्थित केली तर त्यावर संबंधित यंत्रणा ही त्यांची भेट घेऊन त्यांच्या शंका निरसन करण्याचा प्रयत्न करते. मग असा असताना अंजली दमानिया, जितेंद्र आव्हाड, मनोज जरांगे पाटलासारखे, तृप्ती देसाई यांच्यासारखे लोक जे आहेत ते कशामुळं अर्धवट माहितीवर मीडिया समोर येऊन बोलतायत आणि त्याच्यामुळं होतंय काय की बीड जिल्ह्यामधलं वातावरण हे अत्यंत दूषित होऊ लागले. म्हणजे बीड जिल्हा हा बिहार आहे हे ठरवूनच हे लोक बोलतायत की काय, अशा पद्धतीनं सुरू आहे. 26 पोलीस अधिकारी आणि कर्मचारी हे म्हणले काय तर वाल्मिक कराडच्या मर्जीतले होते. आता जर का ते वाल्मिक कराड यांच्या जातीचे असतील किंवा वाल्मिक कराड आणि या पोलीस अधिकाऱ्यांची जात जर का एक असेल तर तो त्यांचा दोष आहे का? म्हणून सरसगट सगळेच्या सगळेच दोषी आहेत असं म्हणून साफ साफ म्हणून भुई धोपटायचा कार्यक्रम किती दिवस करायचा? पण आता याच्यामधले सगळे आरोपी, एक कृष्णा आंधळे जर का सोडला तर बाकी सगळे आरोपी अटक झालेले आहेत. त्यांचा तपास देखील व्यवस्थित पद्धतीनं सुरू आहे. न्यायालयीन चौकशीसाठी समिती देखील नियुक्त केलेली. मग सगळं काही सुरळीत सुरू असताना केवळ काहीतरी भाष्य करून पॅनिक निर्माण करायचं, मीडियाचं अट्रॅक्शन आपल्यावर, मीडियाचा फोकस आपल्यावर घ्यायचा, हे कशासाठी आणि किती दिवस सुरू राहणार आहे? जे हास्यास्पद आरोप केले जात आहेत ना ते पाहिल्यानंतर आणि वाचल्यानंतर म्हणजे खरोखरच वाटतं की या लोकांना, संतोष देशमुख आणि त्यांच्या कुटुंबियांना न्याय द्यायचा आहे का हे प्रकरण तिसरीकडेच नेऊन आपले उल्लू सिद्ध करायचे, अशी शंका येऊ लागली. कुठल्याही पद्धतीनं काहीही स्टेटमेंट करायचं ज्याचा काहीच संबंध नाही अशा पद्धतीनं तिथं स्टेटमेंट करायचे आणि जाणीवपूर्वक या तपासावर आमचं बारीक लक्ष आहे, यंत्रणा कशी कुचराई करते, यंत्रणा कशा पद्धतीनं ढिलाई करते असं बोलायचं, असं ठरवून चालू आहे की काय अशी शंका येऊ लागली. म्हणजे जर का वाल्मिक कराडला ICU मध्ये का ऍडमिट केलं आणि त्याला स्पेशल ट्रीटमेंट दिली, त्याच्यासाठी सगळे पेशंट बाहेर काढले, थोडी माहिती जर का घेतली असती ना तर एक लक्षात आलं असतं की त्या ठिकाणी वाल्मिक कराड यांच्या बंदोबस्तासाठी जे काही 7-8 कर्मचारी असतील त्यांच्यासाठी शेजारचा एखादा वॉर्ड किंवा तो प्रिमायसेस रिकामा केला होता, सगळेच्या सगळे पेशंटला डिस्चार्ज देऊन दुसरीकडे शिफ्ट केलेलं नव्हतं. बरं, वाल्मिक कराडच काय हो, उद्या कुणीही आरोपी म्हणून जर का त्याला वैद्यकीय सेवेची गरज असेल, जर का त्याची प्रकृती जर का बिघडलेली असेल तर त्याच्यावर उपचार करायचे नाहीत का? त्याच्यावर जर का उपचार नाही केले आणि त्याची जर का संबंधित आरोपीची, मग तो कुणी का असेल, त्याची जर का कस्टडीमध्ये डेथ झाली तर मग पुन्हा हेच सगळे विरोधक, मग त्यात आव्हाड आले, जरांगे आले किंवा तृप्ती देसाई आल्या किंवा अंजली दमानी आले, हे सगळे पुन्हा पोलीस यंत्रणेच्या नावाने बोंब मारायला तयार की यांनी माणूस मारला कस्टडीमध्ये. म्हणजे दोन्हीकडून पोलीस यंत्रणेचं किंवा आरोग्य यंत्रणेचं किंवा महसूल यंत्रणेचं डफडं वाजवण्याचं काम हे लोक करतायत असं आता वाटू लागलंय. बरं, हे सगळं एवढं सगळं करत असताना म्हणजे बीड जिल्ह्यातल्या कुठल्याही घटनेवरून लगेचच तपास अधिकारी कोण, त्याची जात काय, उपचार करणारा डॉक्टर कोण, त्याची जात काय, बातम्या देणारा पत्रकार कोण, त्याची जात काय, हे जे पाहण्याचा दृष्टिकोन झालाय ना सगळ्यांचा, बीड जिल्ह्यातल्या आणि बीड जिल्ह्याबाहेरच्या पुढाऱ्यांचा, सामाजिक कार्यकर्त्यांचा, सो कॉल्ड सामाजिक कार्यकर्ते यांनी तो बदलायला पाहिजे. जर का वाल्मिक कराडला ऍडमिट करण्याची गरज आहे असं जर का पोलिसांचा रिपोर्ट असेल, त्याला जर का खरोखरच दुखत असेल आणि त्याला जर का ॲडमिट केलं तर त्या ठिकाणी ॲडमिट केल्यानंतर त्या डॉक्टरचं हॉटेल आहे का, त्या डॉक्टरचं फलाना बिझनेस आहे का, त्या डॉक्टरचे संबंध आहेत, काही बोलायचं का? थोडं तारतम्य ठेवायला नको का? मुख्यमंत्र्याला धमक्या की जर का वाल्मिक कराड सुटला आणि धनंजय मुंडेचा जर का राजीनामा नाही घेतला तर आम्ही बघून घेऊ, आम्ही महाराष्ट्र बंद पाडू. अरे कोण त्याला सोडायला बसलंय? कुणी त्याच्याबद्दल गॅरंटी घेतली की तो सुटलाच पाहिजे? कुठल्या यंत्रणेने तुम्हाला ही माहिती दिली? कुणीतरी तुम्हाला कानामध्ये काहीतरी येऊन सांगणार, कुणीतरी तुमच्या मेल बॉक्सवर मेल टाकणार आणि तुम्ही नको त्या गोष्टी बोलणार, नको त्या गोष्टी करणार. त्या अंजली दमानिया यांनी जे काही बंदुकीच्या बाबतीत सुद्धा बीड जिल्ह्यामध्ये एवढे सगळे लायसन आहेत, ते लायसन कुणाचे आहेत, ते त्यांना का दिले गेलेत, कुणाकडे लायसन आहेत का, त्याच्यासाठी त्यांनी काही यंत्रणा म्हणजे काही कागदपत्र जमा केले, याचा कुठलाही अभ्यास नाही करायचा. सरळ 1200-1500 लायसन आहेत. आणि त्याच्यामुळे होतं काय की बीड किती बिहारसारखं आहे, बीड किती बदनाम आहे, हे लोकांमध्ये चुकीचा मेसेज जातो. त्यामुळे या सगळ्या लोकांना बीड जिल्हावासियांच्या वतीने एक नम्र निवेदन आहे की तुमच्याकडे जर का कुणी इन्फॉर्मेशन पाठवली तर ती तुमच्या सोर्सच्या माध्यमातून थोडी खातरजमा करा की खरोखरच आपल्याला जी इन्फॉर्मेशन पाठवलेली आहे. म्हणजे या अंजली दमानिया बाईंनी काय तर म्हणले सुदर्शन घुले, तो सुधीर सांगळे आणि तो कृष्णा आंधळे यांचा मर्डर झाला, अशी सुद्धा चॅनलला मुलाखत दिली होती, माहिती सांगितली होती. अहो म्हणजे करताय काय तुम्ही? तुमच्या प्रसिद्धीच्या हव्यासापोटी आमच्या बीड जिल्ह्यातील लोकांचं जगणं का मुश्किल करायला, आमची एवढी बदनामी का लावायला, हा खरा प्रश्न आमच्या मनात आहे. आणि त्याच्यामुळंच कुठल्याही यंत्रणेवर, कुठल्याही डॉक्टरवर, कुठल्याही पत्रकारावर आणि कुठल्याही सामाजिक कार्यकर्त्यावर शंका घेण्याच्या अगोदर त्याच्याबद्दलची संपूर्ण माहिती गोळा करा, त्याची खातरजमा करा. 2 दिवस उशिरानं ती ब्रेकिंग न्यूज दिली तरी हरकत नाही, पण केवळ उचलली जीभ आणि लावली टाळाला असला धंदा करू नका. एवढंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणानंतर सुरू असलेल्या एकंदर वातावरणात म्हणावंसं वाटू लागले. न्यूज अँड व्ह्यूजचे व्हिडिओ आवडत असल्यास लाईक करायला, शेअर करायला आणि न्यूज अँड व्ह्यूज या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.